नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पासष्ट वर्षानंतर गुरुपौर्णिमेला पाच राशीवर अमृत वर्षानिमित्त हा दुर्मिळ योग भाग्य उजळलेला आहे. या वर्षाची गुरुपौर्णिमा खूप खास असणार आहे, कारण पासष्ट वर्षानंतर असा दिव्य योगायोग घडत आहे. जेव्हा जेव्हा आपल्यावरती गुरुची कृपा होत असते तेव्हा ग्रहाची हालचाल अशी आहे की बारा बारा राशीपैकी पाच राशींच्या आयुष्यात आनंद, समृद्धी, विवाह, धनलाभ आणि आनंदाची लाट येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बऱ्याच काळापासून एखाद्या चांगल्या बातमीची वाट जर पाहत असेल, लग्नाचा विषय अडकलेला असेल, करिअरमध्ये वाढ हो होत असेल होत नसेल किंवा आर्थिक परिस्थिती तुमची डगमगत असेल, तर ही गुरुपूर्ण गुरुपौर्णिमा तुमच्यासाठी खूप खास घेऊन आलेलं आहे. ज्योतिषशास्त्राच्या पंचांगानुसार गुरुपौर्णिमा दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. तर यावेळी दहा जुलैच्या रात्री दोन वाजून त्रेचाळीस वाजता सुरू होत आहे आणि अकरा जुलैच्या रात्री एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी संपत आहे. उदय तिथीनुसार हा क्षण सण फक्त दहा जुलै रोजी साजरा केला जाईल, परंतु त्या यावेळी के केवळ तारीखच नाही तर ग्रहांची स्थितीसुद्धा खूप खास आहे. सूर्य, बुध आणि शुक्र हे तिन्ही ग्रह कर्क राशीमध्ये एकत्र येतील. त्याचवेळी गुरु म्हणजे गुरुदेव मिथुन राशीत विराजमान असतील. हा योगायोग दुर्मिळ आहे आणि जेव्हा हे घडले तेव्हा काही विशेष राशींच्या जीवनामध्ये चमत्कारिक बदल दिसून आले आहेत. आता आपण त्या पाच राशीबद्दल बोलूया. त्याचं नशीब आत ज्यांचे आज या वेळेस आता नशीब बदलणार आहे, ज्यांच्या आयुष्यामध्ये गुरुकृपेने लग्नाची शक्यता निर्माण हो होईल आणि अडकलेले लग्नाची बाब निश्चित होईल. नोकरीत किंवा नवीन नोकरीमध्ये पदोन्नतीची संधी मिळेल. व्यवसायामध्ये मोठा नफा होईल आणि आर्थिक परिस्थिती त्यांची सुधारेल. देवी लक्ष्मीच्या विशेष आशीर्वादाने पैशाचे नवीन स्रोत उघडतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मनाला शांती मिळेल, जीवनात स्थिरता येईल. जर तुम्ही या राशीपैकी एका राशीत असाल तर समजून जा की गुरु पौर्णिमी गुरुपौर्णिमा तुमच्यासाठी खूप नवीन सकाळसारखी आहे. म्हणून कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय माता लक्ष्मी नारायण लिहून, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये शुभ ऊर्जा प्रवेश करेल. क्रमांक एक, वृश्चिक. यावेळी गुरुपौर्णिमा वृश्चिक राशींच्या लोकांसाठी वरदान ठरणार आहे. पासष्ट वर्षाच्या दीर्घ कालावधीनंतर असा एक अद्भुत योगायोग घडला आहे, जेव्हा तुमच्या नशिबाचे दा दरवाजे बंद भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने उघडणार आहेत. हो, वर्षानुवर्षे अपूर्ण राहिलेले काम, फक्त कल्पनारम्य राहिलेली स्वप्न आता पूर्ण होण्याच्या मार्गावरती आहे. यावेळी गुरुच्या प्रभावाने तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सकारात्मक हालचाल दिसून येतील. ज्यांचे लग्न बऱ्याच काळापासून अडकलेले आहे, आता ते संबंध दृढ होण्याची शक्यता आहे. कुटुंबामध्ये आनंद असेल. दीर्घकाळापासून सुरू असलेले आर्थिक संकट संपण्याची चिन्हे आहेत. यावेळी तुमचे नशीब प्रत्येक पावलावरती तुमच्यासोबत उभे राहील आणि तुम्ही कोणतेही काम कराल, मग ते व्यवसाय असो किंवा नोकरी, त्यात यश तुम्हाला मिळण्याची दाट शक्यता आहे. विशेष म्हणजे या वर्गासाठी, व्यापारी वर्गासाठी हा काळ तर भरपूर नफा ठरणार आहे आणि विस्ताराचा आहे. जर तुम्ही या परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर तुमची स्वप्ने नक्की उडणार आहे. तुमचे कष्ट आता फळाला येत आहे. तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक आघाड्यावरती सकारात्मकता जाणवेल. तुम्हाला तुमच्या पालकांचा मोठा पाठिंबा, आशीर्वाद मिळेल, ज्यामुळे तुमच्या आत्मविश्वासान तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या आत एक नवीन ऊर्जा वाढेल, जे तुम्हाला मोठे निर्णय घेण्यास मदत करेल. नोकरी करणाऱ्यांनी नवीन नोकरीची ऑफर किंवा पदोन्नती असे संकेत मिळू शकतात. तर दुसरीकडे विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये किंवा स्पर्धेमध्ये चांगले यश त्यांना मिळण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण शांत आणि आनंददायी असेल, ज्यामुळे मानसिक संतुलन राखले जाईल. आर्थिक परिस्थिती दृष्टिकोनातून वेळ फायदेशीर राहील. गुंतवणुकीतून फायदेशीर ठरू गुंतवणूक केलेली फायदेशीर ठरू शकते. विशेष म्हणजे जर तुम्ही शेअर बाजारामध्ये, रिअल इस्टेट किंवा कोणत्याही भागीदारात काम करत असाल तर तुमचे त्यांचे त्यांच्यामध्ये चांगले परिणाम सामोरे येतील. लॉटरी किंवा अचानक पैसे मिळण्याची शक्यताही प्रबळ आहे. गुरुपौर्णिमेच्या या शुभप्रसंगी जर तुम्ही तुम्ही सहलीचे नियोजन करत असाल तर ती सहल आनंददायी आणि फलदायी ठरेल. याशिवाय जीवनात काही शुभ काम, शुभ बातम्या मिळण्याची शक्यता आहे. काही शुभ काम, नवीन सुरुवात किंवा कौटुंबिक कार्य होऊ शकते. एकंदरीत काय तर हा काळ तुमच्यासाठी आयुष्याचा एक नवीन काळ घेऊन येण्याची अध्यायाची सुरुवात घेऊन येईल. क्रमांक दोन, मी मीन राशी. ही गुरुपौर्णिमा मीन राशीच्या लोकांसाठी एक सुवर्ण वळण घेऊन येत आहे. पासष्ट वर्षानंतर जेव्हा ग्रहाची हालचाल पुन्हा तोच दुर्मिळ योगायोग निर्माण करत आहे, तेव्हा मीन राशीच्या लोकांवर विशेष आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे. या गुरुपौर्णिमेला नशिबाचे असे दार उघडेल जे धन, कीर्ती आणि संतुलन या तिन्ही क्षेत्रामध्ये प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. जे लोक बऱ्याच काळापासून कोणत्याही मानसिक ताणतणावाशी किंवा कौटुंबिक समस्येशी झुंजत आहे, ते आता तो काळ मागे उभे राहणार आहे. यावेळी तुमचा आत्मविश्वासात आणि निर्णय घेण्याच्या क्षमतेमध्ये प्रचंड वाढ होणार आहे. जुना प्रकल्प असो किंवा नवीन प्रकल्प, नवीन कल्पना असो, त्यावर तुम्ही पूर्ण ऊर्जेने काम कराल आणि यश देखील निश्चित असेल. व्यवसायामध्ये नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्ही कोणत्याही प्रकारची गुंतवणूक केली असेल तर आता त्याचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ खूप व्यावसायिक प्रगती आणि सहकार्याकडून मिळालेल्या पाठिंबाने भरलेल्या भरलेला असेल. बॉस आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्या मेहनतीची प्रशंसा करतील आणि तुमची प्रतिमा मजबूत होईल. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला केवळ माता लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद आशीर्वादच मिळणार नाही, तर भगवान विष्णूचे दिव्य आशीर्वाद सुद्धा तुमच्या आयुष्यातील अंधाराला प्रकाशात प्रकाशात रूपांतरित करतील. मीन राशीच्या लोकांसाठी असेही म्हणता येईल की आता प्रत्येक अडकलेले काम जे वारंवार व्यत्यय आणत होते ते आपोआपच त्याला गती येईल. तुम्हाला त्या तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. नातेवाईकासोबत जुने मतभेद संपतील आणि घरातील वातावरण वातावरण सकारात्मक सकारात्मक होईल.
तुमच्या बुद्धिमत्तेने आणि चातुर्याने घेतलेले निर्णय आता तुमच्या बाजूने काम करतील आणि तुमच्या प्रत्येक शब्दाचा प्रभाव पडेल आणि लोक तुमच्या सल्ल्याचे पालन करतील. यावेळी तुमचा सामाजिक दर्जाही उंचावेल आणि तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तर तिथे तुमची ओळख होईल. गुरुपौर्णिमेचा हा विशेष योगायोग तुम्हाला केवळ आर्थिकच नव्हे तर मानसिक आणि आध्यात्मिक दृष्टीही सक्षम करेल. म्हणूनच मीन राशीच्या सर्व लोकांसाठी लोकांनी या गुरुपौर्णिमेला त्यांच्या वडिलांचे आशीर्वाद नक्की घ्यावे. तुमच्या वडिलांचा तुम्ही तुमच्या वडिलांची सेवा करा आणि लक्ष्मीनारायणाच्या भक्तीवरती लक्ष केंद्रित ठेवा. क्रमांक तीन, मकर राशी. गुरुपौर्णिमा दोन हजार पंचवीस ही मकर राशीच्या लोकांसाठी वरदानापेक्षा काही कमी नाहीये. पासष्ट वर्षांनंतर यावेळी असा दुर्मिळ योगायोग घडत आला आहे, जेव्हा तुमच्या जीवनातील अडथळे आपोआप दूर होऊ लागतील आणि भाग्याचे बंद दरवाजे उघडत राहतील. तर या गुरुपौर्णिमेला देवी लक्ष्मीची आणि भगवान विष्णू यांचे विशेष आशीर्वाद तुमच्या राशीवरती येणार येणार आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनाची दिशा आणि स्थिती बदलू शकतात. या शुभ योगांच्या प्रभावामुळे ज्या लोकांचे लग्न बऱ्याच काळापासून अडकलेले होते त्यांचे लग्न आता निश्चित होईल असे मजबूत संकेत आहे. जुने वाद मिटतील आणि कौटुंबिक पातळीवरती आरामाची भावना निर्माण होईल. विशेष म्हणजे काय, तर जे लोक मानसिक ताणतणाव, आरोग्य आरोग्य समस्या आणि वारंवार अपयशाशी झुंजत आहेत त्यांना आता खूप दिलासा मिळणार आहे. गुरुच्या अमृत वर्षावासोबत तुमच्या आयुष्यामध्ये असा काळ सुरू होईल आणि ज्याला खऱ्या अर्थाने सुवर्ण चेहरा म्हणता येईल. तुमचे काम गती येईल, रखडलेले प्रकल्प पूर्ण होतील आणि तुम्हाला आर्थिक स्थिरता मिळू लागेल. मुलाशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. त्यांच्या करिअरमध्ये किंवा अभ्यासामध्ये प्रगती पाहून मन आनंदी होईल. नोकरी करणाऱ्यासाठी हा प्रगतीचा आणि नवीन जबाबदारीचा हा काळ आहे. बढतीची आणि शक्यतो प्रबळ आहे आणि तुमची मेहनती आणि तुमच्या मेहनतीला आता खरी मान्यता मिळणार आहे. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या कौटुंबिक आणि जीवनामध्ये आनंदी आणि शा आनंद शांती मिळेल. तुमच्या जीवनसाथीसोबत तुमचे नाते गोड होईल आणि परस्पर समजूतदारपणा सुद्धा निर्माण होईल. सहकार्याच्या कुटुंबातील सर्व सदस्य सहकार्याच्या भावनेने एकमेकांना साथ देतील, ज्यामुळे तुमच्या घराचे वातावरण सकारमा सकारात्मक आणि आनंदमयी राहील. यावेळी तुम्हाला इतरांना मदत करण्याची प्रेरणा मिळेल. समाजामध्ये असो वा तुमच्या शेजाऱ्यामध्ये असो, तुमची प्रतिक प्रतिमा बुद्धिमान, सहकार्यशील आणि प्रभावशाली व्यक्तीचीच असेल. क्रमांक चार, कुंभ. यावेळी गुरुपौर्णिमा कुंभ राशीच्या लोकांसाठी चमत्कारापेक्षा काही कमी नाहीये. पासष्ट वर्षांनंतर असा दिव्य योग तयार झालेला आहे जो तुमच्या नशिबाची दिशा बदलू शकतो. असा हा काळ जेव्हा दीर्घकाळापासून असलेल्या समस्या मागे हटतील आणि जीवनामधील एक नवीन ऊर्जा, नवीन सुरुवात घेऊन येणार आहे.
तुमचं नवीन आशा अशा प्रकारे दार ठोठावेल. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने ग्रहाच्या या दुर्मिळ संयोगाने तुमच्या आयुष्यामध्ये मोठे बदल येणार आहेत. विशेष म्हणजे काय तर वैवाहिक जीवनाशी संबंधित चिंता चिंतारूपाय आता शक्य आहे. या लोकांचे नाते वारंवार तुटत असे, असे काम पूर्ण हो होण्यापूर्वीच थांबत असे. आता अशा लोकांसाठी शुभ संकेत दिसणार आहेत. आता तुमच्या आयुष्यामध्ये आनंदमय प्रकाश पसरणार आहे. कामाला गती मिळेल आणि अपूर्ण राहिलेले प्रकल्प किंवा योजना पुन्हा आता ते यशाकडे वाटचाल करत राहतील.
तर या गुरुपौर्णिमेला असे वाटेल की एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. तुम्ही केलेले कष्ट आता फळ देतील. समाजामध्ये तुमची प्रतिमा होईल. तुमची वाणीचा प्रभाव वाढेल आणि लोक तुमच्या सूचना गांभीर्याने हो घेऊ लागतील. देवी लक्ष्मी आणि भगवान नारायण यांच्या आशीर्वादाने तुमचा आत्मविश्वास वा आत्मविश्वास तर वाढेलच, तुम्हाला मानसिक शांतीसुद्धा स संतुलन मिळेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा काळ सकारात्मक आहे. जे लोक बऱ्याच काळापासून कोणत्याही आजाराशी किंवा कोणत्याही थकव्याशी झुंजत होते त्यांना आता आराम मिळेल. कुटुंबातील शुभ कार्यक्रमाचे संकेत आहेत. लग्न किंवा लग्न किंवा कोणताही शुभ कार्यक्रम आयोजित केला जाऊ शकतो. घरातील वातावरण आनंदी असेल आणि नातेसंबंधामध्ये गोडवा येईल. ही गुरुपौर्णिमा केवळ एक दिवस नाही तर तुमच्या आयुष्यातील एक नवीन अध्यायाची सुरुवात असू शकते. म्हणून हा शुभ प्रसंग असाच राहू देऊ नका. प्रभूची भक्ती करा, गुरुचे आशीर्वाद घ्या आणि खऱ्या मनाने देवी लक्ष्मीचे स्मरण करा, कारण हा काळ तुमच्यासाठी वरदान म्हणून येणार आहे. पाचवा क्रमांक वृषभ. या वर्षीची गुरुपौर्णिमा वृषभ राशीच्या लोकांसाठी एका देणगीपेक्षा काही कमी नाही आहे. पासष्ट वर्षानंतर जेव्हा ग्रहांची ग्रहांची हालचाल पुन्हा तीच दुर्मिळ होती निर्माण करत होती, तेव्हा तुमच्या आयुष्यातील एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. विशेष म्हणजे ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये लग्नाशी संबंधित अडथळ्याचा सामना करावा लागत होता, आता ते ग्रहयुती तुमच्या बाजूने येणार आहे. शनीची दृष्टी तुमच्या सातव्या भावावरती भावावर पडत आहे आणि तुमच्या राशीचा स्वामी ग्रह आता तुम्हाला वैवाहिक सुख आणि स्थिरतेकडे घेऊन जाणार आहे. त्याचवेळी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे आशीर्वाद जे लोक खूप काळापासून खऱ्या जोडीदारापेक्षा शोधात होते, आता त्यांना त्यांच्या नशिबात लिहिलेला जीवनसाथी मिळू शकतो. आणि श्रावणाची सुरुवात वृषभ राशीच्या लोकांसाठी खूप शुभ संकेत घेऊन आली आहे. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल, तुम्हाला कामात नवीन यश मिळेल आणि ज्या योजना फक्त कागदावर होत्या त्या आता प्रत्यक्षात येण्यास तयार आहे. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि भौतिक सुखसोयी सुय सोयी वाढतील. जे अविवाहित आहेत त्यांचे नातेसंबंध मजबूत करण्याचा हा काळ आहे आणि जे आधीच विवाहित आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये प्रेम, समजूतदारपणा आणि सुसंवादाचा काळ असेल. तुम तुम्हाला तुमच्या पालकांचा पाठिंबा मिळेल आणि त्यांच्यासोबतच वेळ घालून तुम्ही आंतरिक संतुलन अनुभवाल. तसेच या काळामध्ये तुमच्या घरामध्ये लग्न किंवा कोणत्याही धार्मिक कार्यक्रमासारखे काही शुभ कार्य नियोजन केले जाऊ शकते. आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर तुम्हाला पूर्वीपेक्षा अधिक सक्रिय, सकारात्मक आणि उत्साही वाटेल. तुम्हाला जुन्या आजारापासून आराम मिळेल आणि तुमचं मनोबल वाढेल. ही गुरुपौर्णिमा नवीन नवीन एक नवीन ऊर्जा, नवीन सुरुवात आणि नवीन आत्मविश्वास तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.